अभिनेता govinda यांच्या पायाला गोळी लागलेली आहे. सकाळी एका इव्हेंटसाठी जात असताना त्यांच्याच बंदुकीतून मिसफायर झालं आणि त्यावेळी गोळी थेट त्यांच्या पायामध्ये शिरली आणि त्यानंतर कुटुंबियांनी त्यांना तातडीनं जुहूतल्या क्रिटिकेअर रुग्णालयामध्ये दाखल केलेलं आहे. त्यांच्यावर सध्या तातडीनं शस्त्रक्रिया करण्यात आली असून पायातली गोळी काढण्यात आलेली आहे. सध्या गोविंदांची प्रकृती स्थिर असून त्यांना 24 तास ICU मध्ये ठेवण्यात येणार आहे. तर गोविंदांनीच या संदर्भात Zee 24 तासला थेट प्रतिक्रिया दिलेली आहे. EXCLUSIVE प्रतिक्रिया पाहूयात.
नमस्कार, प्रणाम। मैं हूं govinda. आप सब लोगों के आशीर्वाद और माँ बाप का आशीर्वाद और गुरु की कृपा की वजह से वो गोली लगी थी पर वो निकाल दी गई है। मैं धन्यवाद देता हूँ यहाँ के डॉक्टर का, आदरणीय डॉक्टर अग्रवाल जी का, और आप सब लोगों की प्रार्थना जो है, आप लोग का धन्यवाद, प्रणाम।
तर आपण पाहतोय अभिनेता govinda हे जखमी झालेले आहेत. त्यांच्याच बंदुकीमधून मिसफायर झाला आणि त्यांच्या पायाला गोळी लागली. त्यांच्यावर शस्त्रक्रिया झालेली आहे आणि ती पायातली गोळी काढून टाकण्यात आली आहे.
Zee 24 taas.